India T V nine news Maharashtra.
Live आहे, चला. बरं साहेब, काय मागण्या आहेत? आज पुन्हा एकदा बंजारा समाज रस्त्यावर उतरला आहे.
हा आमच्या बंजारा समाजाचा हा तिसरा मोर्चा आहे. सुरुवातीला पंधरा तारखेला अक्कलकोटच्या भव्य मोर्चा करण्यात आला. काल सोळा तारखेला चंद्रपूरचे आणि इंजिनिअरिंग भव्य मोर्चा करण्यात आला आणि आज आपले संविधानाचे जनक बाबासाहेब आंबेडकर यांच्या अ, पुतळ्याला अर्पण आहार अर्पण करून आज आमचा बंजारा समाज जिल्ह्यातील तिसरा मोर्चा आहे. तर आमच्या बंजारा समाजाची मागणी आहे की आमच्या समाजाला, हा आमचा समाज शोषित, पीडित आणि दारोदारी भटकणारा समाज आहे, त्यांना कुठेतरी आरक्षण मिळून त्यांच्या भवि जो भविष्य येण- येणारी पिढी आहे, जी तरुण पिढींना आता कोणतंही मास- अ, साधन नाही, कोणत्याही रोजगार, नोकरी नाही, काही नाही, त्या लोकांना आरक्षण मिळण्यासाठी हा एस टी आरक्षणाची आम्हाला फार गरज आहे. कारण पूर्वीपासून आमचा समाज आदिवासी समाज म्हणून गणले अ, गणलेला आहे. अ, हैदराबाद गॅजेटमध्ये अ, लमाण समाज, अ, बंजारा समाज यांना आदिवासी म्हणून जमात म्हणून जाहीर केलेले आहे. त्या बेसवर आम्ही जसं आमच्या बंधूंना, मराठा समाज बांधवांना गॅ- हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण देण्याची शासनाने अ, प- पूर्तता केली आहे, तसं आमचा बंजारा समाज हैदराबाद गॅजेटमध्ये अ, अ, आरक्षित आहे. त्यामुळे त्या गॅजेटनुसार आमच्या समाजाला पण आरक्षण मिळावं म्हणून आमचा बंजारा समाज हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पेटून उठलेला आहे.
साहेब, तुम्ही जसं पेटला पेटलेला आहात तसा आदिवासी समाजही पेटलेला आहे. गेल्या दोन दिवसापासून मुंबईमध्ये आंदोलन करतोय की बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये आम्ही आरक्षण मिळू देणार नाहीये.
आदिवासी समाज आदिवासी समाज उपोषणाला बसला आहे. त्यांनी.